जनसामान्यांचा नेता, लोकांचा आधारस्तंभ आणि शिवसेनेचे उपनेते vijaychougule यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी ऐरोली येथे इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराअंतर्गत हृदयविकाराशी संबंधित अत्याधुनिक उपचारांसह अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास ओपन हार्ट सर्जरी सारख्या शस्त्रक्रियांचा समावेश असून सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोठा दिलासा मिळत आहे. नागरिकांनी या अभूतपूर्व कार्यासाठी vijaychougule यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. हे शिबिर पुढच्या आठ दिवस असेच चालू राहणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. जनतेचा खऱ्या अर्थाने कैवारी म्हणून vijaychougule यांच्याकडे बघितले जात असून vijaychougule यांची दयाळू आणि समाजहितैषी भूमिका ऐरोलीकरांसाठी वरदानच ठरली आहे. अनेक विद्यार्थ्यांची शाळेची फी भरण्यापासून ते संपूर्ण शिक्षणाचा खर्च उचलण्यापर्यंत मदतीचा हात त्यांनी पुढे केला आहे. तसेच गरजू रुग्णांना रुग्णालयीन खर्च उचलण्याचं कामही ते सातत्याने करत आहेत. या सर्व कार्यांमुळे ऐरोलीकरांनी त्यांना दयामन नेता अशी उपाधीही दिली आहे. तसेच समाजकार्यात नेहमी पुढे असलेले vijaychougule यांनी नवी मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांसाठी कर्जत येथे वृद्धाश्रम उभारण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील वर्षभरात या वृद्धाश्रमाचे उद्घाटन करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. हे वृद्धाश्रम अत्याधुनिक सुविधेने सुसज्ज असणार असून त्याचा फायदा अनेक गरजू ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. vijaychougule यांच्या सामाजिक कार्यामुळेच ते ऐरोलीतील जनतेचे लाडके नेते बनले आहेत. त्यांच्या पुढाकारानेच उभारले जाणारे हे उपक्रम सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरत आहेत. राजकीय क्षेत्रात काम करत असताना गोरगरीब जनतेच्या कामांसाठी सदैव तत्पर राहिले पाहिजे. त्यांची सेवा करणे हेच एकमेव उद्दिष्ट असून यापुढेही अशाच प्रकारची जनतेची कामे करणार असल्याचे आश्वासन vijaychougule यांनी City Networkशी बोलताना दिले.
पाहिलं तर हे गेले सतत हे चौथं वर्ष आहे की मी द दरवर्षी मी वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्ट आणि वेळ आली तर ब ओपन हार्ट सर्जरीसुद्धा आम्ही क करून देत होतो. आणि या ठिकाणी सर्वच गोष्टी मेडिकल मेडिकलच्या दृष्टिकोनातून या आठ दिवसात ज्या ज्या गोष्टी लोकांना उद्भवत असतील, काय प्रॉब्लेम्स, निगेटिव्ह प्रॉब्लेम्स त्यांच्या चेकिंगमध्ये आले की त्यांची सर्व मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर नागरिकांमध्ये मिळून मिसळून आपण लोकांमध्ये कामं केले आणि लोकांच्या बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवून दिले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याच माध्यमातून आता ही वर्ष आता एकनाथ शिंदे साहेबांनी, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हे वर्ष पूर्ण आरोग्याशी निगडीत कामं करायला सांगितलं आहे. तर ते हे दरवर्षी तर असतो, पण या वर्षी आम्ही जास्तीत जास्त एक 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 करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर ते आम्ही तो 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 प्रयत्न आम्ही चालवलेला आहे.
सर, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा तुम्ही वृद्धाश्रमाचं एक नियोजन.
नाही, अद्ययावत असं वृद्धाश्रम उभं करण्याचा माझा संकल्प चाललेला आहे. ममितला ममित आणि मी कायमस्वरूपी त्याच्यावरती आमचा अभ्यास चाललेला आहे की की अद्ययावत असं वृद्धाश्रम उभं करायचं की त्याच्यामध्ये मेडिकलच्या सो तिथेच हॉस्पिटल त्या वृद्धाश्रमामध्ये डॉक्टर्स असतील, त्या वृद्धाश्रमामध्ये अद्ययावत असं किचन असेल, ते म्हणजे ज्या गोष्टी वृद्धाश्रमामध्ये लोकांना वेगळ्या पद्धतीने भेटतात, म्हणजे वृद्धाश्रम काही लोक पैशासाठी चालवतात, तर हे वृद्धाश्रम आम्ही समाजसेवेसाठी आम्ही चालवणार आहोत. आणि याच्यासाठी आम्ही जागा निवडतोय. आम्ही कर्जत वगैरे असे कर्जत खोपोली असं म्हणजे वृद्धांना असे मोकळी हवा भेटावी. सिटीमध्ये वृद्धाश्रम घेऊन काय त्याचा उपयोग काय होणार नाही. मोकळी हवा, संध्याकाळी मोकळ्या वातावरणामध्ये त्यांना फिरायला भेटायला पाहिजे. काही वृद्धाश्रमांना जर काही करता आलं तिथं तर बाबा झाडांची सेवा, याची सेवा, प्राण्यांची सेवा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वच तिथं आम्ही अशा पद्धतीने हे करतोय की तिथं डेअरी आपली असेल तर वृद्धाश्रमामध्ये काही पीक आपण असं काढू की ते ते जेणेकरून ते वृद्धा वृद्ध लोकांना तिथेच पौष्टिक भाजीपाला वगैरे ते तिथल्या तिथं भेटेल. अशा पद्धतीची आम्ही एक प्लॅनिंग करतोय आणि ती प्लॅनिंग आम्ही स या वर्षभरामध्ये आम्ही ती पूर्णपणे आणून पुढच्या वर्षी ते त्या पद्धतीने असेल. तुम्ही सर्वजण पुढच्या वाढदिवसाला वृद्धाश्रमाच्या एक म्हणजे म्हणजे तुम्ही तुम्हाला सर्वांना मी त्या ठिकाणी घेऊन जाईन असं माझा संपूर्ण संकल्प चालू आहे. आणि खरोखरच त्या गोष्टींसाठी आपण करणार आहे. माणसाने शेवटी आयुष्यात सरते सरती आपण काय कमवलं ते याच्याकडे लक्ष माझं नाही, काय लोकांसाठी केलं हे माझ्यासाठी लक्ष. आज मी एज्युकेशन फील्डमध्ये असेल, आज मी मेडिकल फील्डमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये ज्यावेळेस आम्ही बिझनेसचा विषय सोडून द्या, पण ह्या ज्या फील्डमध्ये आम्ही ज्यावेळेस कामं करतोय तर त्या त्यावेळेस आमचा प्रत्येक झोपडपट्टीतल्या लोकांशी निगडीत आमचा संबंध येतो, सर्वसामान्य जनतेशी निगडीत आमचा संबंध येतो. ह्या सर्व गोष्टी केल्या. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आरोग्यदायी योजना, आयुष्यमान योजना, हे सर्व आम्ही असे कार्ड वितरित करून आम्ही सर्वांना देण्याचा माझा संकल्प असतो. आणि हे वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यापेक्षा असा लोकांमध्ये साजरा केला का त्याचा आनंद फार वेगळा मिळतो. विद्यार्थ्यांसाठी तर मी कायमस्वरूपी विद्यार्थ्यांच्या बरोबर असतो. झोपडपट्टीतल्या माझ्या शाळा आहेत, त्या शाळेत आता आजच मला माझ्या माहितीप्रमाणे प्रबोधन विद्यालयाचे जवळपास साडेचारशे विद्यार्थी आज छावा बघायला आहेत. उद्याला संजीवनी विद्यालयाचे विद्यार्थी असतील. असे वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांना एक आपला वाढदिवस आहे तर विद्यार्थ्यांनी पण तो आनंदामध्ये साजरा करायला पाहिजे. म्हणून कोपरखैरण्याचं थिएटर अवेलेबल ठेवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना ए टू झेड विद्यार्थ्यांना छावा पिक्चर दाखवला पाहिजे का आपले संभाजी महाराज काय होते. आज या मुलांना फक्त आज इतिहास पण एवढा खोलवर जाऊन त्यांना पा पाहता येत नाही, बघता येत नाही, पण पिक्चरच्या माध्यमातून त्यांना तो बघता येईल. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचं नाव हे ऐकून असतात, पण ते संभाजी महाराजांचं नाव ऐकून आहे, शिवाजी महाराजांचा प्रताप सर्व गोष्टी ऐकून आहेत. त्यांनी स्वराज्य स्थापन केले केले, पण संभाजी महाराज महाराजांनी काय केलं, संभाजी महाराजांनी धर्म सांभाळला, हे सुद्धा त्यांना तिथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांच्या मनामनामध्ये पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून आता विद्यार्थ्यांसाठी पण तो एक संकल्प चालू आहे की सर्व विद्यार्थी गेल्यावर आनंदामध्ये असतो. तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, माझी इल्टनपाड्यामध्ये स्लममध्ये शाळा आहे, एकतीस वर्ष झाला मी त्या ठिकाणी केक कापतो. आज काल पण मी त्या ठिकाणी काय बारा तारखेला वेळ नसतो म्हणून काल पण त्या ठिकाणी केक मी नित्यक्रम ठेवलेला आहे की त्या वेळेला म्हणजे काही नव्हतं, आज तिथं त्या शाळेला ग्रँड आहे, आज त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.